नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक 10 एप्रिल 2024 आणि आता सायंकाळचे 7 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. मित्रो, आज रात्री आणि उद्याला दुपारपर्यंत आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, हवामान खात्याने विदर्भसोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट दिलेला असून विदर्भातील या 3 जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड अलर्ट दिलेला आहे. अकोला, वाशिम, यवतमाळ या 3 जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड अलर्ट दिलेला आहे. मित्रो, आता आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेज बघत आहोत, त्यानुसार आपल्या राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला काही प्रमाणात ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. यामध्ये आपल्याला वाशिम, नांदेड साईडच्या काही भागामध्ये आपल्याला हलकंसं आभाळ बघायला मिळत आहे. मध्य प्रदेश राज्यालगत असणारा जो काही आपल्या राज्याचा जो काही भाग आहे या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. आणि आता जर आपण बघायचं झालं तर मध्यरात्रीपर्यंत आपल्याला भंडारा, गोंदिया, नागपूर सोबतच चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा, अमरावती या जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपर्यंत वादळी पावसाची शक्यता आहे. यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. तर मित्र हो, आज मध्यरात्री आणि उद्याला दुपारपर्यंत जर विचार करायचा झाला तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. यामध्ये खास करून विदर्भातील भंडारा, गोंदिया सोबतच घोटी, नागपूर, उमरेड, देसाईगंज या भागामध्ये बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच ताडोबा आहे, चंद्रपूर, गडचिरोली, अहेरी, भामरागड आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी उद्याला पहाटेपर्यंत किंवा दुपारपर्यंतसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. यानंतर मित्र आपल्याला पांढरकवडा आहे, यवतमाळ आहे, सोबतच वर्धा, अमरावती, आर्वी, कोंढाळी आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळणार आहे आणि या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच वरुड आहे, संसार साईडचा काही भाग आहे, अचलपूर, अमरावती आहे, अकोट, धारणी आहे, अकोला, कारंजा आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच आपल्याला वाशिम आहे, कारंजा, पुसद, हिंगोली, उमरखेड आहे, नांदेड साईडचा काही भाग आहे, अहमदपूर आहे, लोणार, सेलू आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला दुपारपर्यंत प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच चिखली आहे, लोणार, वाशिम, खामगाव, अकोला आहे, सोबतच बुलढाणा साईडचा काही भाग आहे, इकडे जळगाव आहे, सिल्लोड, जालना आहे. या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.